हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी आता छान असं रुटीन सुरू झालं आहे माझं. मस्तपैकी उठलं उठलं देवपूजा वगैरे असं सगळं करते आहे. आणि तुम्हाला आहे ना एक खारुताईचा आवाज येतोय पा व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करताना. इकडं आपल्याच गार्डनमध्ये खारुताई खूप जोरात ओरडते केव्हाची आणि तिचा आवाज तुम्हाला व्हिडिओमध्ये येत असेल. हा इकडं सिम्बा का रे इतकी घाण करून ठेवली. हे पा तुम्ही, त्याचं बसायचं आहे. आणि पा इकडे किती पोळ्या पोळ्या करून ठेवल्या त्यांनी. का रे सिम्बा? हां, हे आवडतं सगळं. आता तुम्ही बघितलं की मी सिम्बासोबत बोलत होती आणि त्याची शेपूट आहे ना तो कंटिन्युअसली हलवत होता. म्हणजे याचा अर्थ असं की मी जरी तुझ्याकडे बघत नसलो ना, मी ऐकतोय तुझं, तू काय म्हणते ते. <laughs> असं असतं. आणि आज आहे ना गहू पण येणार होता आपल्या घरी, मग त्याच्यामुळे गहूच्या त्या गोण्या ठेवण्यासाठी पण मला जागा करायची होती आणि त्याच्यासाठी म्हटलं सगळं आवरून घेते. पहा तुम्ही, मुलं आहे ना आता सध्या मूवी बघता बघता पाणी घेऊन येतात, चहा दूध वगैरे, आणि ते किती सारे ग्लासेस आणि कप कसे जमून जातात पहा, त्यांचे कपडे. आणि दुसऱ्या दिवशी हे सगळं आपल्याला जागेवर ठेवावं लागतं सगळं नीटनेटकं. आज आहे ना मी मस्त मुलांची फेवरेट अशी उडदाची डाळ बनवणार होती, हिरवी मिरचीची. तर तुम्ही पण केली नसेल तर करून पहा, खूप सोपी रेसिपी आहे. फक्त हिरवी मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे अशी फोडणी द्यायची, थोडेसे कांदे, जशी पोह्यांची फोडणी करतो ना आपण तशीच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि धुतलेली उडदाची डाळ टाकून द्यायची आणि शिट्ट्या करून घ्यायच्या. जर तुम्ही कढईमध्ये कराल तर कढईमध्ये पण करू शकता. आणि पहा तुम्ही, इतकी मस्त चव लागते ना आणि मुलांना तर खूप जास्त आवडते. आणि सकाळी सकाळी अशी धावपळ तर सगळ्यांचीच असते पहा. एका साईडला आपण पोळ्या करत असतो, दुसरीकडे भाजीचं काहीतरी चालू असतं, साईडला चहा असतो, मध्येच दूधवाला येतो, ते दूध काढायचं, तव्यावरची पोळी उलथायची असते, तिकडे शिट्टी होत असते. मग म्हणजे तुम्ही विचार करा की एका हाऊसवाईफच्या डोक्यामध्ये किती किती गोष्टी असतात पहा एकाच वेळेला. हे पहा, या दोन बरण्या आहेत त्या, याच्यात
याच्यामध्ये आम्ही काय केलं आहे, कांदे, लसूणचे फोतरे आणि संत्र्याचे छिलके इथं टाकून ठेवलं आणि पाणी टाकून दिलं आहे. आणि ते बघा चांगलं फर्मेंट झालेलं आहे एकदम.
हे तुम्ही जेव्हा सुरुवातीला द्याल, एकदम स्टार्टिंगला पहिला डोस जेव्हा द्याल ना याच्यातलाच, तर तेव्हा एकाच पाच असं पाण्याचं प्रमाण ठेवायचं.
हम्म. अच्छा.
तर जर हे जर असेल तर पाच लिटर पाणी टाकायचं त्याच्यात.
हां, पाच लिटर पाणी टाकायचं.
पण आता कसं होऊन गेलं, मी दोन तीनदा वापरलं गेलं आहे माझं, मी पाणी ॲड करत राहतो त्याच्यामध्ये, तर मग थोडं डायल्यूट झालं आहे.
हम्म, हम्म.
हे आता थोडंसं डायरेक्ट दिलं तरी चालेल यांना.
बरं.
आणि याच्यामध्ये केळं आहेत, केळाचे साल्टं,
हां.
थोडंसं दही होतं ते टाकून दिलं होतं आणि गुळ होता थोडासा तो टाकून दिला आणि पाणी टाकून फर्मेंट होऊ दिलं आहे.
ओके. हम्म.
आता हे मस्तपैकी तयार झालेलं आहे.
आणि झाकण असं पॅक लावून द्यायचं आहे त्याला, कारण त्याच्यावर माशा वगैरे पण बसतात ना.
आणि हे थोडं गॅप राहू द्यायचं पाणी भरून, कारण याच्यात गॅस तयार होतो ना, ते गॅस तिथं बसला पाहिजे असं.
बरं. आणि साधारण किती दिवसानंतर समजा ते टाकायचं? आठ दिवसात का?
आठ पंधरा दिवसात तुम्हाला कलर चेंज झालेला दिसेल, एकदम गढूळ पाणी झालेलं दिसेल, तेव्हा टाकून द्यायचं.
बरं.
हलवून घ्यायचं, एक दोन वेळेस हलवत राहायचं आणि टाकून द्यायचं.
हम्म.
जास्त काय केअर करायचं काम नाही. खूप लोकं सांगतात की दिवसात एकदा हलवा, दोनदा हलवा, मी काय एक दोनदा हलवलाय फक्त त्याला, तरी होऊन जातं फरक.
हम्म, हम्म. ठीक आहे. बाकीचं आता मधुमालतीचा वेळ तुम्ही बघितला, काल पूर्ण छटाई झालेली आहे आणि तरी पण मस्त फुलं आलेत पा साईडला. आणि हा पा आपला आंबा इकडं. आणि नागिनीच्या पानाचा वेल पण किती पा तुम्ही किती जवळ भरतोय तो एकदम खूप जास्त. मनी प्लांट पा खूप मोठ्या पानांचा आहे मॉन्स्टेरा. आणि तुम्हाला काय दाखवते मी हे पहा, डाळिंबाला फुलं आलेले आहेत आपले. येईल ना आता फळ?
पहिलेच वर्ष फुलं यायचं ते.
पहिलं वर्ष आहे डाळिंबाला फुलं आलेलं आहे. केळीला कधी केळं येतात काय माहिती आपल्या.
डोस जास्त होऊन झाला, लिंबूला टाकून.
तर असं ते फर्टिलायझर जे आहे ना ते वापरत असतो आम्ही आणि तेच असतं पहा तरी झाडं आहे ना एकदम मस्त हिरवीगार आणि खूप सुंदर अशी म्हणजे दिसतात तुम्हाला. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतातच सगळे झाडं, तर ते आम्ही वापरत असतो आणि जास्त करून तेच करतात ते झाडांची फर्टिलायझर देण्याचं काम वगैरे. मी कधीतरी पाणी वगैरे देण्याचं फक्त बघत असते. आणि माझा चेहरा तुम्हाला दिसत असेल पा एकदम डोळे एकदम सुजून गेलेले आहेत. तर मला जायचं आहे आता डॉक्टरांकडे थायरॉईडची चेकिंग करायला, कारण दोन वर्ष झाले असतील, दोन अडीच वर्षापासून मी गेलीच नाही डॉक्टरांकडे. तर चला मग त्याच्यामुळेच आता हा ड्रेस घातला होता, म्हटलं फटक्यात आधी स्वयंपाक करते, कारण दवाखान्याचं कसं असतं नंबर कधी लागतो काय नाही, उशीर होऊ शकतो वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं आधी स्वयंपाकाचं बघून घेते, बाकीचे कामं होत राहतात मग नंतर. तर चला मग आता.
हे बघ, इकडे सगळा मसाला घेतलाय हा
जाड़ी वाली क्या बारीक वाली?
आणि सगळा एक किलोचं प्रमाण घेतलेलं आहे आता.
बस कौन सी दूँ? सब अच्छी है, देख लो.
आवाज आवाज द्यावा लागेल तुला.
तुमको कौन सी रसगुल्ला होना, चपाटा होना, गावरानी.
चपाटा. त्याच्यानंतर दवाखान्यात आम्ही गेलो, तिथे नंबर लावून दिला आणि वेळ लागणार होता भरपूर. थोडा वेळ थांबलो, पण मग म्हटलं चला तोपर्यंत आहे ना मार्केटमधले जे मला मसाला घेण्याचे वगैरे कामं होते तर ते मी करून घेतलं. तर मला खडा मसाला बनवून घ्यायचा होता आपला खानदेश स्पेशल, तर तो मसाला मी या शॉपवरून घेतला. आणि इकडे आहे ना माझ्या मावशीने सांगितलं या शॉपचं नाव मला. ती म्हटले मी नेहमी इथूनच घेते म्हणे, माझी जी हेडावीची मावशी ना तिने, आणि खूप छान मसाला होतो. तर मला कमेंट पण येत होती बऱ्याच दिवसापासून एका ताईंची, तर म्हटलं चला तर घेते म्हटलं मसाला खडा आणि त्याचा खानदेशी मसाला तुम्हाला मी बनवून दाखवते. तो व्हिडिओ उद्या येणार आहे तो मसाला रेसिपीचा.
व्हेन एकदम वर येऊन गेली रक्त पिऊन पिऊन, रक्त पिऊन पिऊन व्हेन वर येऊन गेली एकदम. दिली पण नाही तरी.
तर आता इकडे आलो दवाखान्यात आणि तिथं आहे ना थायरॉईडची टेस्ट मला करून घ्यायची, तर त्याच्यासाठी ना आज हे ब्लड दिलं आणि रिपोर्ट घेण्यासाठी आता पुन्हा उद्या जावं लागणार आहे. आणि इंजेक्शनला आहे ना मी खूप जास्त घाबरते लहानपणापासून, म्हणजे ना त्या धाकामध्ये मी बऱ्याचदा म्हणजे थोडंफार असं काही असलं ना तर दवाखान्यात जायची पण नाही मी, जाऊ दे चांगली होऊन जाईल घरच्या घरी असं म्हणून. तू फायनली हां
पकडला.
हा तू पण होती. बापरे केवढा उंदीर आहे हे.
एवढा मोठा आहे तो. मोठा आहे तो खूप.
मागच्या दारी ओपन आहे ना, तिकडून झाडावरून चढून येतात ते.
एवढा जाड आणि एवढा मोठा आहे तो.
आता जिवंत सोडशील ना त्याला?
हा, जिवंत सोड.
पण पसारा पा इकडे केवढा झालाय आता. हे बाबा बापरे, उंदीर पकडण्यासाठी पसारा सगळं. तर हे आवरते आता सगळं. आणि इकडं इकडं पण आहे ना, हे आता इकडं ठेवावं लागेल. हे पा तिकडं त्याने थोडीशी इथं ही घाण पण केली होती. आणि आता हा कोपरा इथं इथं ठेवलेला होता आणि मी हा टेबल इथं काही वस्तू ठेवल्या होत्या, पण आता तिथं काहीच ठेवत नाही मी. आणि इकडं ठेवते इथं आरशाच्या समोर असं पण इथं काही पण म्हणजे तयारी करायच्या वस्तू ज्या असतात आपल्या रोजच्या त्या ठेवता येतील मला. इकडून मागच्या दारून येऊन जातात ते, खिडकी उघडी असली ना तर तिकडून येऊन जातात मागे, आपल्या मागच्या साईडला पूर्ण ओपन आहे आणि झाडं असल्यामुळे झाडांवर चढून येऊन जातात ते. आमच्या घराच्या बॅक साईडला आहे ना पूर्ण ओपन प्लेस आहे आणि तिथून आहे ना भरपूर असे हे उंदरं झाडांवर चढून येत असतात बऱ्याच वेळेला.
जैसा होतसा जैसा होतसा.
दवाखान्यातून मार्केटमधून घरी आली. आल्यावर म्हटलं आता थोडंसं आराम करते म्हटलं गड्या, पण मग पहा तुम्ही कृष्णाने समोरच्या त्या दिदीला बोलून ठेवलेलं होतं आणि उंदीर काढत होत्या त्या दोघी आणि फायनली पकडला. आणि मी पण थोड्याशा त्यांच्यासोबत उंदीर पकडताना उड्या मारल्या <laughs> कारण तो उंदीर इतका पडत होता रूममध्ये इकडं तिकडं. आणि ती नंदिनी दिदी ना ती बरोबर उंदीर पकडते, तिला कसं काय काय माहिती, म्हणजे ना ती अशी कापड घेते आणि डायरेक्ट पकडते उंदीर. दोन तीन वेळेस तिला उंदीर पकडताना मी पाहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे कृष्णाने ना तिला बोलून आणलं आणि बरोबर तिने पकडला शेवटी.
कसं राहू दिलंस?
मी तर घाबरतेच खूप उंदराला आणि पकडणं तर दूरच आहे आणखीन. तर म्हटलं चला इकडं अडचण ठेवूच नाही म्हटलं आता कोपऱ्यामध्ये, कारण ते ना खिडकीमधून कधी पण येऊ शकतात म्हणून म्हटलं.
चल मग पटापट रडून टाक.
आणि इकडं असंही ते आरशासमोर आपल्याला काही पण रोजच्या ज्या वस्तू असतात, क्रीम पावडर जे काही असेल ते, तर त्या ठेवण्यासाठी ते लागतंच आपल्याला काहीतरी, म्हणून मग मी तिकडं आता हे सेटअप केला.
स्वाहा. वरती राहिला थोडं.
कोरडं करावं लागेल दुसऱ्यांच्या.
ओ, किती क्लीन होऊन गेला ग आरशा.
पेपरने एकदम मस्त क्लीन होऊन जातो कापडपेक्षा.
हे बघ, मला दोन दोन मम्मी, एक एक दोन दोन मम्मी.
आणि मला दोन दोन कृष्ण आहे. तर आता ड्रेसिंग टेबलचा नवीन सेटअप लावतोय आम्ही. इथं आता आहे असं, तर इथं वस्तू ठेवतो आता सगळ्या. अरे तू तू
अरे mamma, what are you doing? ढांचा का ढांचा का.
तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ.
व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe आणि कमेंट्स नक्की करा.
share, subscribe नक्की करा.
बाय.
बाय.